नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आलेली आहे नवीन घरी. तर खूप दिवसांनी आले, एक महिना झाला आलेच नव्हते. तर एवढं सगळं जाळ्या हे खराब झालेले आहे, जाळ्या तर झालेल्या आहेत, कॉक्रोचसुद्धा झालेले आहेत. आणि आता आपला दसरा येतोय, तर दसऱ्याला तर साफसफाई करावंच लागते. तर महाळ झाल्याच्या नंतर आपल्याकडं साफसफाई करतात, पण मी आता त्याच्या अगोदरच करून टाकते इथली साफसफाई. जे काय भांडी बिंडी आहेत ते घासून ठेवते, मस्त सगळं पुसून पिसून घेणार, भिंती भिंती सगळ्या काचा बिचा. तर बघा माझी साफसफाई कशी चालू आहे ती तुमच्या अर्चनाताईची. कारण ह्या घरचं करून परत तिकडचं पण करायचं आहे, दोन्हीकडची साफसफाई एकदाच लवकर होणार नाही. म्हटलं चला आता आपण ह्या इथून सुरुवात करूया. तर म्हटलं काय काय डब्बे खाली करून ठेवलेले आहेत बेसिंगमध्ये इथं सगळे, हे बघा. तर आता एवढे सगळे डब्बे बिब्बे घासायचे आणि सगळे इकडे सामान ठेवलेले आहे मी काय डब्यात डब्यांमधलं काढून इकडं असं किचनवरती. तर म्हटलं आता पहिलं तर आपली सुरुवात करूया किचनपासूनच. चला पहिलं तर आपण आता जाळ्या काढायला घेऊया. एवढे कॉक्रोच पण झालेत, बापरे. सगळे लाईट्स वगैरे आहेत, एवढ्या काळ्या काळ्या झालेल्या आहेत. पुसल्याशिवाय पर्याय नाही, पण जाळी आहे म्हणून मी आता झाडून काढते.
तू कधी होणार?
खूप वेळ लागणार मला, तुम्ही खाली गेलात तर बरं आहे.
तुम्हाला जायचंय खालती गार्डन मध्ये तर जा रे खेळायला.
अरे पण नाही जात ना, मी एकटा कसं जाऊ?
का नाही जाते संत्रा?
मग बोलवलं तर त्यांना बोलवा.
त्यांना नाही तुझं काय उचलून आणायचं का त्याला?
हा, नाही.
आत्ताच आपल्याकडे गणपतीला पण साफसफाई करतातच आणि दसऱ्याला बी घट बसतात म्हणून करतात. तर आमच्याकडं घट पण बसलेले असतात, नऊ दिवसाचे आमचे उपवास पण असतात.
जाणार संतू?
त्याच्यामुळे सगळं जेवढं गणपतीला जेवढं साफसफाई करत नाही तेवढं दसऱ्याला तर साफसफाई करावं लागतं. कारण कपडे बिपडे सगळं काय काय धुवावं लागतं, सगळं एकूण एक झाडून पुसून. तर इथं एक महिना झाला आले नाही तर एवढी घराची वाट लागलेली आहे ना, ह्या एवढं सगळं घाण झालेलं आहे. खरं तर मला आता झोपायचं तर झोपायची वेळ दुपारच्या वाजलेले आहेत, आता साडेचार वाजलेले आहेत. म्हटलं झोपावं, पण म्हटलं झोप तर होणारच नाही. हे आपली राहायची साफसफाई, म्हटलं आपण साफसफाईच करून घेऊया पहिलं. आता मी चढली आहे किचनवरती. तर किचनवरती डब्बे जे होते इथे लाईन ती काढली खालती, त्याच्या खालती खूप घाण झालेले आहे, तर ते साफ करून घेते.
म्हणजे आपण
पेपर टाकलं होतं तरी पण घाण झालेलं आहे सगळं.
हा? अरे आपण बायको ना. मी सब्जी बॉल पण आणलाय.
आता यांना मी खाली पेपर टाकून घेते.
आणि
आता मी खिडकी साफ करणार आहे. खिडकीच्या बाहेरची जाळी आणि काचा, ते ही जाळी जी आहे त्याला चांगला ब्रशने साफ होणार अशा असं करून त्याला.
लाईट गेली.
आणि हे जे खालचं आहे त्याने ते साफ करते. आता बघा, मला पहिले किचनवर चढावं लागेल, सुपरमॅन बनावं लागेल मला आता.
हा हा जाऊ. खालचा बॉल नाही माहिती.
सुपरमॅन बनते आता, काय करणार.
हा, लाईट गेली काय तिकडे?
अरे बापरे बापरे बाप, लय घाण झालंय.
हा,
कधी? आता मी इकडे जाऊ.
ह्या ब्रशने चांगलं निघतंय. कुठे चालला बाळा तू?
त्यांना इकडे गेलाय
कुठे?
खेळायला.
हां, मग
जाऊ.
आता हे आहे कॉइलिंग कॉलिंग कॉलिंग आणि काच चांगली मस्त साफ होते. मग आता हे मारून साफ करायचं आपल्याला मस्त.
सोडू का तुम्हाला घरी सोडू का?
मला त्यांना इकडे सोडा.
अर्णव पेपर दे रे,
कुठे असेल?
हे बाई ते खाली खाली आहे. पेपरनं पुसून काढते म्हणजे चांगलं निघतंय.
नाही.
आम्ही तिकडे
एक जस पंखा तर एवढा चिकट चिकट झाला की तो निघतच नाहीये. कसा घासावा आता ह्याला. बघा काचा झाल्या माझ्या साफ करून, एवढा घाम आलाय ना आता काम करून करून. साफसफाई साफसफाई बापरे. मी दाखवते तुम्हाला खिडक्या माझ्या एकदम मस्त अशा क्लीन झालेल्या आहेत. आणि आता त्याच्या खालचा राडा पण दाखवते बरं का मंडळी तुम्हाला. तुम्हाला वाटत काय ह्या नुसतंच रील्स काढत असेल, यांना काय काम धंदे, पण आम्हाला पण मंडळी भरपूर सारं काम असतं. हे बघा आता इकडं हा जो राडा केलेला आहे तो सगळा आवरायचा आहे. इकडं असे भांडे पडलेले आहेत आणि तिकडं मिस्टर पण करू लागतात आहे, ते पण आहेत करतातच आहेत. चला आता मी किचन सगळं घासून घेते आणि ह्या टाईल्स राहिले घासायचे ते पण घासते. आता मी घेते घासून हे वरचं सगळं.
लावला.
काय एवढं झालेलं
अबे काय करतोय? पाणी का मारतोय?
काय रे?
स्प्रेने पाणी.
मस्तपैकी आता माझा गॅस बघा घासून झालेला आहे. गॅसवरची टाईल्स, वरची जी आहे टाईल्स ती पण घासून घेतलेली मस्त. आता खूप चकाचक केलेलं आहे गॅस आणि वरची टाईल आणि काचा, त्या तीनच झालेल्या आहेत गोष्टी. आता इकडं आहे आपले भांडी, वाट बघते आता भांडी घासणार आहे. आता आपले हे स्टीलचे डबे जे आहेत ते घासून घेते, चकाचक एकदम मस्त. सगळ्यांचा राग आता भांड्यावर काढते म्हणजे चांगले निघतील. ज्याचा मला लय राग येतो त्याचा आता ह्याच्यावरच काढते, त्याच्यावर तर काढू शकत नाही. तुम्ही म्हणताल नवऱ्याचाच काढत असेल, पण नवऱ्याचं नाही राग आहे, आणखीन असतात कुणीतरी दुसरे, त्यांचा काढते आता ह्याच्यावर राग. म्हणजे माझे भांडे लवकर घासून पण होते रागा रागात, एवढे चिकट झालेत ना. असं ना घर बंद असल्यानंतर आहे ना घरात ना असं पांढरं पांढरं बुरा आलेलं कसं असतं, बुरा येतो तसं झालेलं काय काय ठिकाणी, एवढं घाण झालेलं, त्याच्यामुळे लय वेळ लागला. भांडी झाली घासून बघा आता एकदम क्लीन असं झालेलं आहे बेसिंग माझं, बघू शकता तुम्ही. बेसिंग पण मस्त घासून घेतलेलं आहे, भांडी घासून झालेली आहेत, आपला किचन मस्त घासून झालेला आहे. आणि आता लागलेली आहे मुलांना भूक, तर ते बोलतात मॅगी बनव. तर आता थोडं अर्धवट काम सोडून आता मी मॅगी बनवायला घेते. इथे बघा मुलांना ठेवली आता मॅगी बनवायला. मुलं म्हणजे भूक लागली म्हणून त्यांच्यासाठी ठेवली आता मॅगी बनवायला. तर बाकीचे बघ बघा एवढाच बघा माझा किचन एवढाच. हे भांडे घासलेले, बेसिंग, बेसिंगच्या वरचं खिडक्या, बाहेरचं व्ह्यू बघा केवढा छान मस्त वातावरण झालेलं आहे. हिरवं हिरवं गवत आणि झाडी दिसतात आहे इथं, मस्त आभाळ भरून आलेलं आहे. आणि मुलांना पाहिजे होती मॅगी, गरमागरम मॅगी दे, चहा दे, असं चाललंय त्यांचं. तर त्याच्यामुळे मी ठेवली होती मॅगी बनवायला आता त्यांना. आणि इकडं बघा, इकडं एवढा आणखीन पसारा ठेवला, एवढं सगळं आवरायचं आहे. खाली पण बघू शकता तुम्ही एवढं घाण झालेलं आहे सगळं. हे बघा हे सगळं आवरायचं आहे. हे खूप घाण झालेलं आहे इकडं इकडं काय किडे मुंग्या काय काय झाले माहिती नाही. हे सगळं ट्रॉल्यांच्या आतमध्ये हे बघा इकडं वरचं झालंय साफ करून, खालचं पुसायचं बाकी आहे. भिंती भिंती सगळं केले चकाचक, झुंबर वगैरे असं. इकडं आणखीन बाथरूम वगैरे सगळं बाकी आहे. इकडं मुलं बसलेत आपल्या आरामशीर, त्यांना काय करतात मम्मी पप्पा. इकडं मॅगी, इकडं मी ठेवला आहे मला स्वतःसाठी चहा. आणि इकडे नवरा बाबा म्हणले की मला अंडी उकडव, मग त्यांच्यासाठी अंडी उकडाय ठेवल्या ते, माझ्यासाठी चहा, मुलांसाठी मॅगी, असं तिघांचं तीन तऱ्हेंचं वेगवेगळं. नवरा बाबा म्हणले की असला फुसका माल नको मला, ती मॅगी बिगी तसलं नको, मला मस्त अशी अंडी उकडून दे खायला. मग त्यांच्यासाठी अंडी, मला पाहिजे होता मस्त असा गरमागरम चहा. इथे बघा ह्या ट्रॉलीमध्ये ना असे कॉक्रोच पण झालेले आहेत, दिसतात का बघा. पळत पळत पळतं ते चांगले. पेपर टाकलेले तरी घाण होऊ नये म्हणून, पण काय फायदा नाही आता. पेपर टाकले तरी सगळं ते खालती घाणच झालेले. तर मी आता असे डीमार्टमधून किचनमध्ये म्हणजे त्या ट्रॉलीमध्येच टाकायचे पेपर भेटतात प्लास्टिकचे, ते आपण काढून धुवून पण धुवू पण शकतो. ते आता मी टाकणार आहे, जेणेकरून आपले खालचं जे स्टील आहे ट्रॉल्यांचं ते खराब नाही होणार. तर आता मी पूर्ण त्याला झाडून पुसून घेते. पेपर टाकून पण लय घाण झालेले आहे, त्याच्यामध्ये कॉक्रोच लपून बसले होते पेपरच्या ह्याच्यामध्ये. हे बघा इकडं कॉक्रोच बघा कसा लपून बसलेला आहे इथे. ट्रॉल्यामध्ये ना कॉक्रोच का होतात काय कळत नाही, जास्त लय कॉक्रोच होतात, त्याच्यामुळे लय ट्रॉल्यांचा राग येतो. घासायला पण भारी पडतं, पण मी ना असं बनवून घेतलेलं हे ना पूर्ण असं सेट निघतो. हे बघा आपण बा बाथरूममध्ये ह्याला फक्त सेटला उचलून घासू शकतो, म्हणून मी असं बनवून घेतलेलं आहे की जेणेकरून सगळंच आपल्याला काढायला नाही लागत. तर ह्याच्यामध्ये मी घासून घेते आणि परत ठेवते ह्याला. आणि ह्याच्यामध्ये नंतर हे व्हाईट पेपर आणलेत मी डीमार्टमधून. पेपर नाही टाकणार आता, हे असे पेपर असतात प्लास्टिकचे, ते टाकायचे. महाग नाहीत, एकशे एकोणतीस रुपयालाच भेटलेला आहे कवर. पण हे जास्त मोठं नाही की दोन ट्रॉलीमध्ये जाईल असं एवढंच आहे बरं का. तर तुम्ही पण तसं टाका पेपर टाकण्याऐवजी, म्हणजे आपल्या अशा क्लीन स्वच्छ राहतील ट्रॉल्या, नाहीतर लय घाण होतात. पण कॉक्रोच झालेत, कॉक्रोचसाठी मला काहीतरी करावं लागेल. बघा मी असे प्लास्टिक पेपर टाकलेला आहे. आपण हा धुवू पण शकतो, म्हणजे नेहमीच आपण यूज करू शकतो, एकदा वापरून फेकून नाही द्यायची गरज याला, धुवून वापरू शकतो. तर बघा मी असं ठेवलेलं आहे. आपण ओली भांडी जरी ठेवली तरी काही हरकत नाही. हे बघा इकडं पण खूप घाण होते सगळ्यात खालती.
एक तोड डालेंगे और आम्ही वीस पाठवू असणार.
मी नाही आला असणार अजून.
एवढी कॉक्रोच पण फिरतात आहे.
तुम्ही पूर्ण टीम केली असणार, त्यांच्याकडे पण गन असणार तिथे तिथे.
तर आता मी ह्याला मस्त असे ह्या ब्रशने साफ करून घेते ह्याला पण.
नाही, फक्त उभे असणार जाऊन तुम्ही सगळे गन दाखवून. ते लोक पण आपली आपली गन काढणार.
हे कॉक्रोच किती झालेले आहेत. इकडं असं सामान ठेवलं होतं मी, तर एवढे कॉक्रोच झालेले आहेत. आणि इकडे होता पुट्टा एक होता बॉक्स, त्याच्यामुळे ते जास्तच झाले, तर पुट्टा आता ठेवत नाही मी, काढून टाकते. एवढा मोठा पसारा आणखीन आवरायचा आहे. हे बघा
अरे काकी, काय चालू आहे?
काकी, काकी बघ किती वेळ झालं काम करते, बघ केवढा मोठा पसारा घालाय. दसऱ्याची साफसफाई आपल्याकडे दसऱ्याला करतात ना साफसफाई त्याची. काकाला बोललो होतं बघ तुझ्या की एवढी भांडी नको घ्यायला, इथं आपण काय एवढं राहत नाही, येतो जातो येतो जातो, पण एवढं मोठं पसारा घेऊन गेलाय, पण मलाच सगळं ते करावं लागतंय ते एवढं मोठं काम. बघ किती काम करायचं आहे आणखी तुझ्या काकीला, कधी होणार आणि आपण कधी हॉटेलमध्ये पोहोचणार जेवायला.
हम्म.
असं का बघतोय रे संत्रा? हा काय नाही काय काय नाही.
काय नाही,
काकी फ्रीज साफ झालाय ना मग?
फ्रीज साफ झालाय. हा, मी लय मदत केली.
ओय शहाणा माणूस, मदत केली. फ्रीज पण बघा मी एकदम मस्त असा चकाचक केलेला आहे. फायनली माझी झाली बघा साफसफाई. पहिला प्रथम मी तुम्हाला किचन दाखवते. थोडंसं तरी पुसायचं, बाकीचं एवढं, पण बाकीचं सगळं बघा एकदम मस्त असं क्लीन केलंय. मगाशी जो एवढा पसारा काढलेला तो सगळा आवरलेला आहे. फ्रीज वगैरे सगळं मस्त. इकडचा हॉल पण मस्त असा आवरलेला आहे बघा. आणि घर पण बघा माझं. आणि इकडं आहेत मुलं झोपलेत. बेडरूम, किचन, हॉल असं आहे आमचं वन बी एच के घर. झाली एकदाशी माझी दसऱ्याची साफसफाई.